आमदार राजू खरेंचा तो व्हिडीओ जोरदार व्हायरल. मोहोळचे विद्यमान आमदार राजू खरे यांच्या व्हिडिओनं सोशल मीडिया तसेच समाज माध्यमात धुमाकूळ घातलाय. आमदार राजू खरे यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेला भावते. विकास कामांच्या बाबतीत अलर्ट राहून गोरगरिबांच्या अडचणीला धावून जाणारा आमदार म्हणून अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या आमदार राजू खरे यांनी आमदार म्हणून नाही तर जनतेचा सेवक म्हणून काम करणार असल्याचं जाहीरपणे सांगितलंय. सध्याची राजकीय परिस्थिती नेत्याला गडगंज बनवते, त्यामुळे निवडणुकीपूर्वी आश्वासने देणारा आणि निवडून आल्यानंतर नेत्यांची बदलणारी वागणूक आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो. मात्र मोहोळचे आमदार हे असे आमदार आहेत की ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता समोर उभा राहून काम करून घेतात. मागील अनेक दिवस आपण पाहिलं असेल की देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, पण मोहोळ तालुक्यातील जनतेला नव्हतं. अजूनही तिथं प्रस्थापित नेत्यांची दहशत चालत होती. त्यामुळे अन्यायाच्या ओझ्याखाली विकासाची अडवणूक झालेल्या मोहोळमध्ये आमदार राजू खरे यांनी अनेक ठिकाणी रस्ते बनवले. याच विश्वासानं मोहोळकरांनी त्यांना निवडून दिले. निवडून आल्यानंतर आमदार राजू खरे केवळ एसी गाडीच्या काचेत बसून न राहता रोडवरती उभा राहून काम करून घेताना हा व्हिडिओ आपण पाहतोय. त्यामुळे रस्त्याला दर्जा आणि जनतेला ऊर्जा मिळतीये.